आता विसाव्याचे क्षण.
सांजसावल्या. ज्येष्ठांचं आरोग्य, सामाजिक समस्या, आत्मनिर्भरता या आणि अशाच अनुषंगाने येणाऱ्या अनेकविध विषयांवरती तज्ज्ञ व्यक्तींकडून माहितीपर मार्गदर्शन. सांजसावल्या.
आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी.
श्रोते हो नमस्कार. सांजसावल्या या कार्यक्रमात मी रेडिओ सखी वंदना मुसळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या सांजसावल्या या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलंय सविता कोकजे यांना. मॅडम नमस्कार, तुमचं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीला तुमच्या आवडीनिवडींविषयी सांगा ना.
आवडीनिवडींविषयी म्हणाल तर लहानपणी काय असतं, हे करू ते करू, म्हणजे मला वाचनाची आवड होती, अभिनयाची आवड होती, गाण्याची आवड होती, नृत्याची आवड होती.
हं.
पण आपण असं सगळं जे जे बघतो ते हे करावं ते करावं असं वाटत असतं.
हं. हां.
पण जसं जसं आपण वरच्या इयत्तातून जायला लागतो तेव्हा मग मला जास्त वाचनाची आवड लागली आणि वाचनाच्या अनुषंगान माझे निबंध वगैरे शाळेत खूप छान लिहिले जायचे.
हं. अरे वा.
मी युनायटेड इंग्लिश स्कूलला होते, वेगवेगळ्या ठिकाणी होते, म्हणजे वेगवेगळ्या हायस्कूलना, कारण वडिलांची बदली व्हायची त्याप्रमाणे.
हां. हां.
त्यावेळी मला एन एम जोशी नावाचे सर होते आणि ते माझा निबंध सगळ्या वर्गातून सगळ्या तुकड्यातून वाचून दाखवायचे.
हं. खूप छान.
आणि त्यावेळेस ते मला सांगायचे, अगं तू लिही हां, पुढे लेखिका हो, काहीतरी लिही असं.
हां.
त्यामुळे ते त्यांच्याकडून इन्स्पिरेशन म्हणजे प्रोत्साहन थोडक्यात ते मला तेव्हापासून मिळालं.
हां, हां.
आणि त्यानंतर कॉलेजला गेल्यानंतरसुद्धा मी कॉलेजचं जे मासिक असतं वार्षिक, त्याच्यात भगिनी निवेदितावर लेख लिहिला होता.
हं. बर.
तो लेखसुद्धा माझ्या प्राचार्यांना वगैरे, त्यावेळी बावडेकर होते, त्यांना सुद्धा खूप आवडला.
हं.
बोलावून त्यांनी मला ते सांगितलं की खूप छान लेख लिहिला आहेस, असंच लिहित राहा वगैरे.
हं.
त्यामुळे ते कुठेतरी असं होतं की आपण लिहावं.
बरोबर.
पण नंतर मी ज्या क्षेत्रात गेले, म्हणजे क्लेरिकलच्या क्षेत्रात मला जॉब लागला ग्रॅज्युएट झाल्यानंतर, आणि त्यामुळे लेखन मागे पडलं, वाचनही तसं फार होईना.
बर. हं.
मग संसार, मुलं आणि नोकरी, त्यामुळे जवळजवळ तीस वर्ष त्याच्यात अशीच गेली.
हं, हं. हं.
आणि त्यानंतर मग पुन्हा ते उफाळून आलं की आपण काहीतरी लेखन करावं. आणि मग नंतर साधारण अठ्ठ्याण्णवात मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली आणि त्यानंतर थोडं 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 लिहायला सुरुवात केली.
हं.
पण मग जिथे मी लिखाण पाठवायची तिथे ते छापलं जायचं किंवा त्याला प्राईज मिळायचं.
हां. अरे वाह!
त्यामुळे आपोआप मला त्याची आवड निर्माण झाली. त्यामुळे बऱ्याच पाच सहा कथा लिहिल्या, वेगवेगळे ललित लेख लिहिले.
हं. हं. हां.
त्याच्यानंतर आता ज्येष्ठ नागरिक संघात वगैरे त्यांनी मागितलं तर मी लेख लिहून देते. असं हळूहळू व्हायला लागलं. पण आता थोडं लिखाणाचं वयामुळे कमी झाले, कारण फार स्पीडली हात वगैरे चालत नाही म्हणतो ना आपण लेखनाचा, तसं नाही होत आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. पण तरीसुद्धा तुमची उर्मी खरंच वाखाणण्याजोगी आहे. कारण काय असतं, निवृत्तीनंतर मी काय करावं हा जो प्रश्न ज्येष्ठ नागरिकांसमोर असतो त्याचं उत्तर मला वाटतं आत्ताच तुम्ही दिलंय की फावल्या वेळात तुम्ही लिखाण करायला सुरुवात केली, खूपच छान. पण कसं असतं, लिखाण करण्यासाठी मुळात वाचन समृद्ध असावं लागतं. तर कोणत्या प्रकारचं वाचन आत्तापर्यंत तुम्ही केलंय आणि कोणत्या प्रकारचं वाचन करायला जास्त आवडतं तुम्हाला?
काय आहे माहिती आहे, आमच्या त्या काळामध्ये साधारण सत्तर ऐंशीच्या दशकात म्हणजे साठ ते सत्तर या वेळेत वि स खांडेकर, पु ल देशपांडे, नंतर ना सी फडके, रणजित देसाई असे वेगवेगळे जे लेखक होते त्यांच्या कादंबऱ्या, पुलंचं वैचारिक किंवा असं विनोदी लिखाण असायचं.
बरोबर. हं.
पण अत्रे वगैरे मी फार वाचले नाही आहेत.
बर.
हां, नंतर पुढे भालचंद्र नेमाडे त्यांची कोसला वाचले, दुर्गा भागवतांचं व्यासपर्व वाचलं, पडघवली वाचलं गोनी दांडेकरांचं.
हं. हं.
सुमती क्षेत्रमाडे माझी सगळ्यात आवडती लेखिका होती, म्हणजे मला वाटतं आता त्या नाही आहेत.
खूपच छान. हं.
तर त्यांचं युगंधरा, नंतर योगेश्वर श्रीकृष्ण अशी मी सुमती क्षेत्रमाडेंची पुस्तकं वाचली.
हं.
त्यानंतर व्यंकटेश माडगुळकर, माणदेशी माणसं, इरावती कर्वेंचं युगांत वाचलंय.
हं.
आणि आत्मचरित्र वाचायला आवडायची पण फार तशी जमली नाहीत.
हां.
पण मला यशवंतराव चव्हाणांचं कृष्णाकाठ असं जे आत्मचरित्र आहे ते मला खूप आवडलं, ते मी वाचलं होतं.
बर. हां.
आणखीन एक तुम्हाला सांगते, एक सुरेश द्वादशीवार नावाचे लेखक आहेत आणि त्यांचं एक राजधर्म म्हणून पुस्तक होतं कृष्णाच्या जीवनावर, आणि ते पुस्तक मला अतिशय म्हणजे अतिशय आवडलं.
बर. हं.
थोडक्यात सांगू, थोडं ऐतिहासिक मला आवडतं, कारण बाबासाहेब पुरंदरेंची शिवाजीवरची बरीचशी पुस्तकं मी वाचली आहेत आणि पेशवाईच्या संदर्भातली वाचली आहेत.
हं. बर.
आता सगळे लेखक काही मला पटापट आठवत नाही आहेत, पण
मला वाटतं रणजित देसाई हे पण ऐतिहासिकच लेखक आहेत.
हो हो हां, त्यांची स्वामी वाचली आहे, शिवाजी सावंतांचं छावा, नंतर कर्णाच्या जीवनावरची मृत्युंजय, ह्या ऐतिहासिक असं वाचन भरपूर केलं आहे.
हं.
पण ललित पण वाचायला मला आवडतं.
हं.
हे कशावरून सांगते मी तुम्हाला, आपल्या सुधामूर्तींची पुस्तकं मला आवडतात.
हां.
सुधामूर्तींचं आत्ता अलीकडे मी ते पूर्वी वाचलं होतं, आत्ता वाचलं तीन हजार टाके म्हणून त्यांची पुस्तकं वाचलेत मी, वाईज अँड अदरवाईज ट्रान्सलेटेड आहेत त्यांची बरीचशी पुस्तकं, त्यामुळे ती वाचली.
हं. बरोबर, बरोबर.
आणि माझी सगळ्यात आवडती लेखिका म्हणजे विजया वाड.
खूपच छान.
अतिशय ललित आणि छोट्या ह्याच्यात एक महत्त्वाचा जीवनावश्यक मुद्दा त्या सांगून जातात.
त्या अनुषंगानेच मी एक ती बकुळाचं ट्रान्सलेशन केलं आहे.
बर.
म्हणजे कसं, बकुळा नावाची त्यांची एक अशी अडाणी बाई असते आणि त्यांनी ती जी कथा लिहिली त्याचं मी नाट्यरूपांतर म्हणजे एकपात्री केलं आणि ते मी आठ मार्चला जो महिला दिन असतो त्या दिवशी मी ते सादरीकरण केलं होतं.
हं. हां. हं. हां.
त्यानंतर मग मला आकाशवाणीवर इथे मी आले होते आणि इथेही त्याचं वाचन झालं होतं.
हं. खूपच छान.
साधारण सोळा सतरा सालातल्या दरम्यान असेल. पण
पण मग आकाशवाणीशी निगडीत तुमच्या काय आठवणी आहेत?
आकाशवाणीशी निगडीत म्हणजे आमचं एक मंडळ आहे, भजनी मंडळ, बागेश्री महिला भजन मंडळ नाचण्यातलं.
हं. हां.
तर आम्ही सगळ्या महिला इथे चार वेळा भजनासाठी आलेलो आहोत.
अरे वा.
अतिशय चांगली इथे ट्रीटमेंट आम्हाला मिळाली त्यावेळेस.
हां.
म्हणजे कसं, आम्ही सगळ्या सिनियर महिला असल्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित ब तुम्हाला खुर्च्या बसायला हव्या तर खुर्च्या देतो, खाली बसायला वाद्य सगळं, म्हणजे ॲट इज सगळं जे काय आम्हाला होईल कम्फर्टेबल ते सगळं त्यांनी इथे आम्हाला मिळालेलं आहे.
<laughs> बरोबर. हं.
आणखीन त्यानंतर माझं वैयक्तिक हे मी म्हटलं बकुळा हे एक झालं.
हं.
त्यानंतर मी एक नाटिका लिहिली होती छोटीशी, स्त्री भ्रूण हत्या या विषयावर मी एक नाटिका लिहिली होती आणि ती माझ्या दोन मैत्रिणी आणि मी आम्ही तिघी मिळून इथे येऊन सादर केली.
बर. हं. हां. खूप छान.
त्यामुळे आकाशवाणीशी तसा पहिल्यांदा भरपूर जोडल्या गेलेला आहोत, थोडक्यात सांगायचं म्हणजे.
बरोबर.
मग त्यामुळे इथे असं परकं नाही मला. आत्ता मी आले तर मला खरंच परकं वाटलं नाही आहे.
हं.
एकदम आपण आपल्याच घरी आलोय किंवा घरातच बोलतोय असं वाटतंय.
खूप छान. खूप बरं वाटलं तुमची प्रतिक्रिया ऐकून. आणि कसं आहे, तुमच्यासारख्या श्रोत्यांमुळेच आकाशवाणी समृद्ध होत आली आहे आणि म्हणूनच आकाशवाणी रत्नागिरी केंद्र आता सुवर्ण महोत्सव साजरा करते आणि त्या अनुषंगानेच आपण नवीन नवीन कार्यक्रम आता श्रोत्यांपुढे आणतोय. परत एकदा आपण कार्यक्रमाकडे वळताना मी असं म्हणेन की तुम्ही जे आध्यात्मिक वाचन करता तर त्या अनुषंगाने काय बदल तुम्हाला वाटतात तुमच्या जीवनात?
सगळ्यात पहिल्यांदा मला भगवद्गीता ही मला खूप खूप आवडते. म्हणजे मी कित्येक वर्ष, म्हणजे अगदी शाळेत असल्यापासून पंधरावा अध्याय बारावा अध्याय आपल्याला शिकवला जायचा. संस्कृत होतं माझं बी एला, तर त्यामुळे तेव्हापासूनच ती आवड आहे.
हं.
सांगितलं काय, मध्यंतरीच्या काळात ते सगळं बंद झालं. पुन्हा नंतर मग माझ्या मैत्रिणीच्या, म्हणजे घैसास मॅडम संस्कृतच्या आहेत, त्यांच्या अनुषंगाने मी पुन्हा ते वाचन सुरू केलं आणि आता आम्ही ते ऑनलाईन पण त्याचं हे करते.
हं. अरे वा.
भगवद्गीतेत जे सांगितलेलं आहे ते बऱ्याच प्रमाणात आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो, येत नाही हंड्रेड पर्सेंट.
हं. हं.
आपण काय एवढं सर्वसामान्यच माणसं आहोत.
बरोबर.
पण त्याच्यात जे सांगितलं, कामात भवती संमोहा संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती.
हं.
म्हणजे आपण हे करायला नाही पाहिजे, क्रोध नाही करायला पाहिजे, किंवा इच्छा केली की आपल्याला ते मिळालं नाही की क्रोध येतो आणि क्रोध आला की मग बुद्धीवर त्याचा परिणाम होतो आणि बुद्धीवर त्याचा परिणाम झाला की सर्वाचा नाश होतो.
बरोबर. हं. बरोबर. खरंय.
अशा ज्या काही काही गोष्टी आहेत, किंवा मृत्यूचं, आता मी भरपूर माझ्या मुलाचा मृत्यू सहन केला, माझे मिस्टर गेले, पण मी खूप लवकर सावरले, कारण भगवद्गीता असं मला वाटतं हां, की त्याच्यात जे दिलेलं आहे अशोचा नन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासु न गतासूंश्च नानुशोचंती पंडिताः, म्हणजे मेलेल्यांचा किंवा जिवंत असलेल्यांचा पंडित लोक शोक करत नाहीत.
हं. हं.
याचं कारण काय माहिती आहे, हे अव्याहत चालतच राहणार आहेत.
खरंय.
जन्माला आलेल्याला मृत्यू आहे आणि मृत्यू झाल्यानंतर पुनर्जन्म आहे आपल्या हिंदू संस्कृतीनुसार मानला जातो म्हणजे.
बरोबर.
त्यामुळे ते एक झालं. त्यानंतर दासबोध वाचलाय, अभंग ज्ञानेश्वरी वाचले.
हं.
फक्त माझं राहिलंय काय तर ओरिजिनल ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आता ती घेणार आहे मी श्रावणात वाचायला. फक्त थोडं प्रकृतीच्या दृष्टीने वय आहे आता शहात्तर, त्यामुळे थोडं जमत नाही.
हं.
पण आध्यात्मिक बैठक असावीच असावी, सिनियर सिटीजनना तर ती असावीच असं माझं म्हणणं आहे.
खरंय.
तर ते सगळ्या गोष्टी बेअर करू शकतात असं.
खरंय, खरंय. आणि मला वाटतं आत्ता जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही तुमच्या मुलगा जाण्याचं किंवा तुमच्या पतीचं निधनाचं दुःख पचवू शकलात, याला कारण हेच आहे की तुमची आध्यात्मिक बैठक जी होती ती खूप स्ट्रॉंग होती. आणि मला वाटतं की निवृत्तीनंतरचं जीवन असो किंवा वार्धक्याचं जीवन असो, तेव्हा एकटेपणात कुठेतरी विसावा हवा असतो प्रत्येकालाच.
हो.
पण हा विसावा शोधण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत. मग त्यासाठी अनेक प्रकारचे विरंगुळे पण आहेत. जसं की तुम्ही म्हणालात की तुम्ही भजनी मंडळात जाता, तर हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी त्यांचा एकटेपणात विसावा कसा शोधावा?
आता या विषयावर मी थोडंसं लिहिलंय, म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ आहे नाचण्याचा, त्यांच्यासाठी मी तो लेख लिहिला होता.
हं. बर.
तर त्या लेखामध्ये असंच आहे की एकटेपणा कसा सुसह्य करता येईल याविषयी मी माझ्या बुद्धीने जे काय लिहिलंय हां, तो लेख मी तुम्हाला वाचून दाखवू का?
बर. हं. हो, चालेल ना. श्रोतेहो, आता आपण कार्यक्रमात ऐकणार आहोत एकटेपणातला विसावा याविषयी सविता कोकजे मॅडम यांच्याकडून.
श्रोते हो, समाजात आपल्याला बऱ्याच वेळा असं दिसतं की ज्येष्ठ नागरिकांमध्ये पती किंवा पत्नी यापैकी कोणा एकाचे निधन झाले की दुसरी मागे राहिलेली व्यक्ती जोडीदार हतबल होते, एकाकी पडते आणि मग लवकरच जोडीदाराशिवाय एकटे राहणे सहन न होऊन ती व्यक्तीही कैलासवासी होते. एक गोष्ट नक्की आहे की चाळीस पन्नास वर्षे सुखदुःखात, संकटात, आनंदात, आजारपणात, मुलांच्या संगोपनात एकमेकांसोबत सतत असणाऱ्या जोडप्यांपैकी एकाच्या जाण्याने दुसरा पूर्णपणे खचून जाणे स्वाभाविकच आहे. यासाठी एकट्याने जगणे सुसह्य व्हावे म्हणून पर्याय शोधणे अपरिहार्य आहे. घरात पुढील पिढी जरी असली तरी ती आपल्या विश्वात मग्न असते.
आर्थिक स्थैर्यासाठी धावत असते. त्यामुळे त्यांचा आधार ज्येष्ठांसाठी तात्पुरता असतो. या वयात मानसिक आधाराची जास्त गरज असते. त्यासाठी पती पत्नी हयात असतानाच त्यांनी एकमेकांची योग्य ती काळजी घ्यावीच, पण सतत एकमेकांभोवती न राहता थोडं थोडं प्रत्येकाने आपलं बाह्य विश्वही वाढवावं. वेगवेगळ्या मैत्री ग्रुपमध्ये, मंडळांमध्ये सहभागी व्हावं, वाचन भिशीत जावं. आध्यात्मिक आवड असेल तर कीर्तन, प्रवचन अशा गोष्टींना हजेरी लावावी. आठ दहा जणांनी एकत्र जमून भगवद्गीता, भागवत, दासबोध, ज्ञानेश्वरी अशा ग्रंथांची पारायणं करावी. पतीने आपल्या मित्रांच्या ग्रुपबरोबर सहलीला जावं तर पत्नीने आपल्या मैत्रिणींसमवेत वनभोजन करावं. थोडक्यात काय, तर सतत एकमेकांवर अवलंबून न राहता आपली आपली स्वतंत्र जागा मनस्वास्थ्यासाठी निर्माण करावी, जेणेकरून उद्या दोघांपैकी एक जोडीदार स्वर्गवासी झाला तरी राहिलेल्या जोडीदाराला एकटेपणा सुसह्य होण्यासाठी वरील सर्व गोष्टींची मदत होईल. श्रोते हो, हा विषय सुचण्यामागे अशाच एक दोन गोष्टी ऐकल्या, त्या प्रथम सांगते. आमचे जोशी नावाचे एक कौटुंबिक मित्र आहेत. त्यांनी त्यांच्या ग्रुपमध्ये घडलेली एक घटना सांगितली. त्यांचा पाच सहा मित्रांचा ग्रुप बागेत एका कट्ट्यावर बसायचा. समोरच्या बाकावर एक पासष्ट सत्तरच्या वयाचे पती पत्नी दररोज येऊन बसायचे. पण ते कोणाशी बोलायचे नाहीत, कोणात मिसळायचे नाहीत. दोघंच दोघं सतत गप्पा मारत असायची. त्यांचं आडनाव लेले. एकदा मी म्हटलं, या हो लेले आमच्याशी गप्पा मारायला. तर ते लगेच म्हणाले, छे छे, मी हिला सोडून कुठल्याच ग्रुपमध्ये जात नाही. खरं तर कुठेच जात नाही, सगळीकडे आम्ही दोघं एकत्रच जातो. मी तुमच्याबरोबर आलो तर मग ही एकटी पडेल ना, असं काहीसं थोडंसं बोलून ते पुन्हा पत्नीजवळ जाऊन बसले. दररोज आम्ही त्यांना बघायचो, पण मध्यंतरी अचानक महिनाभर ते आलेच नाहीत. आणि एक दिवस आम्ही यायच्या आधीच लेले एकटेच बाकावर बसलेले दिसले. दाढी वाढलेली, भकास चेहरा, कपडे चुरगळलेले, अशा अवस्थेत कुठेतरी शून्यात नजर लावून ते बसले होते. शेवटी न राहून आम्ही त्यांच्याजवळ गेलो आणि विचारलं, लेले कुठे होतात इतके दिवस आणि वहिनी कुठे आहेत, आजारी बिजारी होतात की काय? पण ते काहीच न बोलता एकाएकी हुंदके देत रडायलाच लागले. म्हणाले, गेली हो माझी सुनंदा, मला एकट्याला ठेवून गेली. आता मी काय करू, एकटा पडलोय मी, कुणाशी बोलू, कुणाला दुःख सांगू. दिवस खायला येतो मला, रात्र संपत नाही, सारख्या तिच्या आठवणी येतात. मुलगा सर्व आटपून इंदोरला नोकरीवर निघून गेला, मला कोणीच नाही आता. त्यांचं ते हमसाहमशी रडणं सहन न होऊन मी त्यांच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणालो, अहो आम्ही आहोत ना सगळे, आजपासून तुम्ही आमचे मित्र, चला कट्ट्यावर बसायला बघ.
हळूहळू ते शांत झाले. आमच्यात येऊन बसले आणि मग दररोज यायला लागले. पत्नीच्या आठवणींनी कधी कधी हळवे व्हायचे, पण खूपच सावरले होते. सगळ्यांच्या गप्पात सहभागी व्हायला लागले, खळखळून हसायला लागले. आमच्या वाचन भिशीतही यायला लागले. वेगवेगळ्या पुस्तकांवरील आपली मतं सांगायचे. आमच्या ग्रुपला फार बरं वाटलं. आम्ही एका ज्येष्ठ मित्राच्या संध्याछाया सुसह्य केल्या. पण याच्या बरोबर उलट घटना घडलेली सांगते. आमच्या ओळखीतल्या एक बाई होत्या. पती, एक मुलगी व त्या स्वतः, याशिवाय दुसरं विश्व नाही. मुलगी लग्न होऊन सासरी गेली. पती पत्नी मात्र नंतर दोघंच एकमेकांच्या सहवासात एवढी गुंतून गेली की बाहेरच्या जगाशी फारसा त्यांचा संबंधच राहिला नव्हता. आणि साठीनंतर अचानक त्यांचे पती वारले. बाई एकट्या पडल्या. कधी कुणाशी ओळख करून घेतली नाही, मैत्री केली नाही, कोणत्या कार्यक्रमात सहभागी झाल्या नाहीत. मुलीकडेही राहणं त्यांना जमणार नव्हतं. अगदी एकलकोंड्या झाल्या. मानसिक संतुलन बिघडलं आणि एके दिवशी झोपेच्या गोळ्या घेऊन त्यांनी आत्महत्या केली. फार वाईट झालं. त्यावेळी मनात विचार आला की एकटेपण, तेही वार्धक्यात एका जोडीदाराच्या जाण्यानं आलेलं, खरंच इतकं वाईट असतं का हो, की जगण्याची उमेदच संपवावी? मुळीच नाही. त्यासाठी स्वतःला स्वतःच घडवावं लागतं. अशा घटना ऐकून पाहून आम्ही काही ज्येष्ठ भगिनींनी घरसंसार पतीपासून थोडं अलिप्त राहून एक ग्रुप मंडळ केलंय, जेणेकरून चार माणसात मिसळून जगण्याची सवय लागेल. वेळ आली तर एकाकीपणा जाणवणार नाही. अर्थात हल्ली भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या कारणांनी पुरुष स्त्रिया एकत्र येऊन आपले छान ग्रुप्स बनवतात. त्यातूनच आपुलकी वाढते, प्रेम वाढते, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होता येतं आणि एकटेपणाची वेळ आलीच तर या वेगवेगळ्या वळणावर मानसिक विसावा मिळतो. आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे आर्थिक व्यवहाराचा. आर्थिक व्यवहाराच्या गुंतवणुकीच्या बाबतीत तर पत्नी बऱ्याच वेळा पतीवर अवलंबून असते. बँका, एल आय सी, पोस्टाच्या योजना, शेअर्समधील गुंतवणूक सर्व ते पाहतायत ना, मग आपण निवांत राहते. पण अचानक मृत्यू झाला पतीचा तर मग ती भांबावून जाते. तिला व्यवहारातलं फारसं काहीच कळत नाही. म्हणून प्रथम पती पत्नी दोघांनीही एकमेकांच्या आर्थिक व्यवहाराची पूर्ण माहिती करून घेणं आवश्यक आहे. नाहीतर स्वतःची मुलं बाळंही नाती विसरून स्वार्थी बनतात. अशा आर्थिक प्रसंगातही जर मित्रमंडळी जोडलेली असतील तर ते नक्कीच मदत करतात, चांगला सल्ला देतात. वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होणं याचा अर्थ असा नव्हे की पती पत्नींनी उतारवयात एकमेकांकडे दुर्लक्ष करावं. याच वेळी खरी एकमेकांना आधाराची गरज असते. पण त्याचबरोबर हेही गृहीत धरायला हवं की जोडीदारांपैकी कोणीतरी आधी एक जाणारच. मग मागे राहिलेल्या जोडीदाराला एकटेपणाच्या दुःखाच्या कोशातून बाहेर पडण्यासाठी, मानसिक संतुलन राखण्यासाठी मित्रमैत्रिणी, भिशी ग्रुप, वाचन, आध्यात्मिक ग्रुप, सामाजिक सांस्कृतिक सण समारंभ, ज्येष्ठ नागरिक संघ, हास्य क्लब अशा गोष्टीतून मदत मिळते. तुम्ही म्हणाल या गोष्टी कुठपर्यंत, तर आपले हातपाय चालतायत तोपर्यंत, आपण त्या त्या ठिकाणी जाऊ शकतो तोपर्यंतच. पण असं फार क्वचित घडतं, कारण ज्यावेळी वृद्धत्व बाहेर पडायला मनाई करायला लागतं ना, तेव्हा आपण जोडलेली माणसं, मित्रमंडळी भेटायला, चौकशीसाठी जरूर येतात. औषधोपचाराची, खाण्यापिण्याची, आर्थिक प्रश्नाची, त्या व्यक्तीचं घरचं फारसं कुणी नसेल तर होईल तेवढी मदत करतात. केवढं समाधान वाटतं तेव्हा. या समाधानासाठी, एकटेपणा सुसह्य होण्यासाठी तरी ज्येष्ठ नागरिकांनी ठराविक वयानंतर समाजभिमुख होणं अत्यंत गरजेचं आहे. नातेवाईक, मुलं, नातवंड यांची सोबत असली तरीही जोडीदाराच्या जाण्याने येणाऱ्या एकटेपणाला मित्रमैत्रिणींच्या खांद्यावर विसावण्याने मानसिक उभारी मिळते, यात शंकाच नाही.
खरंच अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही मांडणी केली होती की एकटेपणात विसावा ज्येष्ठ नागरिकांनी कसा शोधावा. आणि मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांना यातून नक्कीच प्रोत्साहन मिळेल की आपण आपलं एकटेपणाचं जे पुढचं आयुष्य आहे त्याच्यात विरंगुळा कसा शोधावा आणि आपले समाजातले जे संबंध आहेत ते पण कसे ठेवावेत. सविता कोकजे मॅडम, आज तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांशी खूप मनमोकळ्या गप्पा मारल्यात, त्याबद्दल मी आकाशवाणी परिवारातर्फे तुमचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आमच्या चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून. श्रोते हो, आपल्या सांज सावल्या या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा रेडिओ सखी वंदना मुसळेला आता निरोप द्या. नमस्कार.
आता विसाव्याचे क्षण.
सांज सावल्या. ज्येष्ठांचं आरोग्य, सामाजिक समस्या, आत्मनिर्भरता या आणि अशाच अनुषंगाने येणाऱ्या अनेकविध विषयांवरती तज्ज्ञ व्यक्तींकडून माहितीपर मार्गदर्शन सांज सावल्या.
आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी.